ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. श्री साईबाबांच्या चरणी आपली श्रद्धा व्यक्त करण्यासाठी भाविक सदैव त्यांच्या झोळीमध्ये भरभरून दान देत असतात. दरम्यान एकोणावीस एप्रिल रोजी आंध्र प्रदेशमधील गुंटूर येथील एका साई भक्तानं श्री साईंच्या चरणी सातशे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक चव्वेचाळीस ग्रॅम वजनाचा आकर्षक नक्षीकाम केलेला सुवर्ण मुकुट अर्पण केला. या मुकुटाची किंमत अंदाजे अडुसष्ट लाख रुपये आहे, अशी माहिती श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे.
श्री साई बाबा के दर्शन के लिए दुनिया भर से साई भक्त यहाँ आते हैं. बाबा के दर्शन के बाद भर भर के दान भक्त जो है बाबा के झोले में डालते हैं. यहाँ जो दान दिया जाता है उसका जो यूटिलाइजेशन जो है वो साई बाबा संस्थान की तरफ से बहुत अच्छी तरह से होता है. इसलिए साई भक्त जो है बड़े श्रद्धापूर्वक और विश्वासपूर्वक यहाँ दान देते हैं. आज एक आंध्र प्रदेश के साई भक्त उन्होंने सात सौ अट्ठासी ग्राम का एक सोने का मुकुट जो है वो बाबा के चरनी अर्पण किया है. उसकी कीमत जो है वो लगभग सिक्सटी एट लाख है.
ये जो मुकुट आते हैं उस मुकुट का विनियोग बाबा के कौन कौन से आरतियों में किया जाता है, किस किस तरह से बाबा को ये मुकुट अर्पण किए जाते हैं?
सर, इस मुकुट का
साई भक्त बड़े श्रद्धापूर्वक ये मुकुट अर्पण करते हैं. तो बाबा की जो आरती होती है, साल भर में जो फेस्टिवल रहते हैं, ये फेस्टिवल के दरमियान जो है मुकुट जो है बाबा को चढ़ाया जाता है.
सर, इस मुकुट का किस तरह से उपयोग किया जाएगा फेस्टिवल्स?
आरती के समय इस मुकुट जो है वो बाबा को परिधान किया जाएगा. और साल में जो फेस्टिवल रहते हैं, रामनवमी है, गुरु पूर्णिमा है, दसरा है, न्यू ईयर है, और साल के जो फेस्टिवल हम मनाते हैं उस फेस्टिवल में जो है वो ये मुकुट बाबा को परिधान किया जाएगा.
Thank you.
एक मिनिट सर.
सर, काय नेमकं दान आज आलेलं आहे बाबांना आणि किती रुपयांचं आहे?
श्री साईबाबांच्या दर्शनासाठी लाखो साईभक्त जे आहेत ते जगभरातून येत असतात. बाबांचं दर्शन घेतल्यानंतर बाबांच्या झोळीमध्ये ते भरभरून दान देतात. आज या ठिकाणी आंध्र प्रदेशमधील एक साई भक्त आहेत, त्यांनी जवळपास सातशे अठ्ठ्याऐंशी ग्रॅमचा सोन्याचा अत्यंत आकर्षक असा मुकुट जो आहे तो बाबांच्या चरणी अर्पण केलेला आहे आणि त्याची किंमत जी जवळपास अडुसष्ट लाख रुपये आहे. या ठिकाणी जे दान दान दिलं जातं त्या दानाचा अत्यंत चांगल्या रीतीने सदुपयोग होतो, म्हणून अत्यंत श्रद्धेने आणि विश्वासाने साई भक्त जे आहेत ते या ठिकाणी बाबांच्या चरणी दान अर्पण करत असतात.
सर, हे मुकुट जे दान केले जातात, त्या मुकुटाचा वापर कसा कुठे केला जातो?
जे मुकुट या ठिकाणी अर्पण केले जातात त्यावेळी त्यांचा बाबांच्या आरतीच्या वेळेस, त्याचप्रमाणे वर्षभरामध्ये जे उत्सव होतात त्यावेळेस बाबांच्या बाबांना तो मुकुट जो आहे तो चढवला जातो.
सर, हा हे जर मुकुट.
जो मुकुट आहे, भाविकांनी आज देणगी स्वरूपात साहेब संस्थानात दिला, या मुकुटाचा वापर आता कसा करणार संस्था?
आज संध्याकाळची आरती राहील. दिवसभरामध्ये ज्या आरती होतात त्या आरतीच्या वेळेस आपण हा मुकुट वापरतो. त्याचप्रमाणे जे उत्सव वर्षभरामध्ये होतात त्या वर्षभरामध्ये सुद्धा मुकुट जो आहे तो आपण बाबांना चढवतो. तर नियमितपणे जो आहे तो आरतीसाठी किंवा उत्सवाच्या वेळेस जे आहे हा मुकुट जो आहे तो वापरला जाईल.
ओके, हिंदी में बताइए सर, मेरी तरफ देखकर.
पंढरीनाथ पगार, सी चोवीस तास, शिर्डी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.